BODHAMRUT NEWS EXPRESS YouTube वाहिनी, आपल्या मनातली, सर्वसामान्य जनातली.
कल्याण कसारा कर्जत रेल्वे प्रवासी संघटनेने प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीही दुर्गम आदिवासी भागातील शालेय विद्यार्थ्यांना शिक्षणोपयोगी दप्तर वाटप उपक्रम आयोजित केला होता. यंदाचा सामाजिक उपक्रम शिरोळ अजनूप येथील पेठेपाडा या जिल्हा परिषद शाळेत राबवण्यात आला. या प्रसंगी कसारा विभागाचे पोलीस निरीक्षक गावित, शाळेतील केंद्रप्रमुख, शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी, पोलीस निरीक्षक यांचं स्वागत शाळेचे केंद्रप्रमुख श्री शशिकांत घायवट, मुख्याध्यापक श्री राजेंद्र जगताप आणि शिक्षक महेंद्र गारे यांनी केलं. या स्वागत प्रसंगी एका आदिवासी मुलीने आपल्या हाताने पुष्पगुच्छ बनवले होते. कसारा पोलीस निरीक्षक सुरेश गावित यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षण कसं महत्त्वाचं आहे आणि त्यांच्या शालेय जीवनातील त्यांचा संघर्ष विशद केला. त्यांच्या प्राथमिक शालेय जीवनात बसायला बाकडे, पंखे नसायचे, खाली जमिनीवर बसावं लागत असे. आठवड्यातील एक दिवस श्रमदान अंतर्गत ती जमीन शेणाने सारवायला लागत असे. मात्र त्यांनी हालाखीत शिक्षण घेऊन अधिकारी पदापर्यंत कसे पोहोचले हा अनुभव कथन केला. संघटनेचे सरचिटणीस तथा बोधामृतचे संपादक श्याम उबाळे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वर्गाच्या बाहेर बसून गरीब परिस्थिती असताना उच्च शिक्षण घेतलं आणि सर्वाधिक पदव्या संपादन केल्या. रिपीट. आणि सर्वाधिक पदव्या संपादन केल्या. भारत देशाचं संविधान लिहिलं आणि आपली बुद्धिमत्ता सिद्ध केली. समाजातील तळागाळातील वर्गाला संविधानिक अधिकार प्राप्त करून दिले, म्हणून आज बहुजन वर्गातील सुरेश गावित साहेबांसारखे असे असंख्य वरिष्ठ अधिकारी बनले. आपल्या रेल्वे प्रवासी संघटनेची उपस्थितीत शिक्षक वृंद यांना सामाजिक कार्याबाबत सविस्तर माहिती दिली. समाजातील तळागाळातील दुर्बल पीडित घटक यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं आणि त्यांना बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधानिक अधिकार बहाल केले आहेत ते मिळवून देण्याचं काम गेली 12 वर्ष केथरी प्रवासी संघटना आणि बोधामृत वृत्तपत्र आणि वाहिनीच्या माध्यमातून करत असल्याची माहिती दिली. संघटनेच्या प्रयत्नातून कसारा आणि कर्जत मार्गावरील सर्वसामान्य प्रवासी यांचा रेल्वे प्रवास सुरक्षित आणि सुखद व्हावा याकरिता अविरत प्रयत्न करत आहेत आणि दिवसागणिक त्याचा दर्जा उंचावण्याची धडपड सुरू आहे. आपले वृत्तपत्र बोधामृतच्या माध्यमातून दुर्लक्षित पीडित वर्गाच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतायत. विद्यार्थी वर्गाला छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनावरील पुस्तके वाचण्याचा सल्ला दिला, कारण त्यातूनच आपल्या जीवनाचे खऱ्या अर्थाने सोने होणार आहे. त्यांनी शालेय व्यवस्थापनाला आवाहन केलं की आपल्या देशातील महापुरुषांचा देशाप्रती त्याग, बलिदान यांची विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत माहिती असायला हवी, तरच ते जीवनात यशस्वी होऊ शकतात. म्हणून स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन या दिवशी या महापुरुषांच्या जीवनावरील माहितीविषयक निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा दरवर्षी घेण्याची विनंती केली आणि यातील गुणवंत विद्यार्थ्यांना विशेष पारितोषिक संघटनेतर्फे देण्यात येईल अशी हमी दिली. यानंतर संघटनेचे अध्यक्ष राजेश घनगाव यांनी आदिवासी बहुलपाड्यातील शिक्षक वर्ग जो ज्ञानदानाचं काम करतोय त्यांचं विशेष कौतुक आपल्या छोटेखानी भाषणात केलं. आपण स्वतः शिक्षकाचा मुलगा असल्यानं प्राथमिक शिक्षकाला नोकरी करताना जो संघर्ष करावा लागतो त्याबाबत त्यांच्या विषयक कृतज्ञता त्यांनी व्यक्त केली. उपस्थितीत विद्यार्थ्यांना चांगला अभ्यास करून उच्च शिक्षणाचे ध्येय उराशी बाळगून समाजात एक प्रतिष्ठित आणि सुसंस्कृत नागरिक बना, कारण तुम्ही भारत देशाचे उज्ज्वल भविष्य आहात असं आवाहन केलं. त्यांनी शालेय व्यवस्थापनाला काहीही सहकार्य लागलं तर संघटना निश्चितच मदतीला हजर असेल अशी ग्वाही दिली. या प्रसंगी संघटनेचे खजिनदार विशाल जाधव, माजी महिला संघटक आशा डिसुजा, महिला संघटक आरती भोईर, रेखा अत्तरदे, कसारा स्थानक महिला प्रतिनिधी माधुरी आयरे यांनी विद्यार्थ्यांसोबत सुसंवाद साधला. पोलीस निरीक्षक सुरेश गावित यांच्यासह संघटनेतील पदाधिकारी आकाश डोळस, अरुण जगताप, अनिल त्रिपाठी, अनंता ढोणे, अमोल उबाळे, महिला प्रतिनिधी यांच्या हस्ते शालेय दप्तराचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला सरचिटणीस श्याम उबाळे यांच्या पत्नी सारिका उबाळे यांचीही विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक केंद्र प्रमुख शशिकांत घायवट सर यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्रवासी संघटनेचे खजिनदार विशाल जाधव यांनी उत्तमरित्या केलं. आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक राजेंद्र जगताप सर आणि महेंद्र गोरे सर यांनी केलं. या कार्यक्रमानंतर सर्व शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी वृंद यांच्याकरिता संघटनेतर्फे भोजनाची व्यवस्था केली आणि मिठाई वाटपही करण्यात आलं.
नंतर आम्ही एक पाड्यावर गेलो होतो, कळमगावापासूनच आहे, असाच आपल्यासारखा दुर्लक्षित दुर्गम पाडा आहे. त्या पाड्याची अशी अवस्था की जवळपास तिथे काहीतरी 100-125 लोकांची वसाहत आहे सर. पण त्या वसाहती आम्ही गेल्यानंतर असं धक्कादायक कळालं की त्या लोकांकडे कुठल्याही पद्धतीचं ओळखपत्र नाहीये की ते भारताचे नागरिक आहेत. आता आपण सगळे भारताचे नागरिक आहोत, आपल्याकडचं काय ओळखपत्र आहे की आपल्याकडे काहीतरी आधार कार्ड आहे, रेशनिंग कार्डमध्ये कुठेतरी नाव आहे, मतदार यादीमध्ये कुठेतरी नाव आहे. मात्र धक्कादायक गोष्ट अशी की ती सगळी मंडळी यांचं कुठेही नोंद नव्हती शासन दरबारी. तर त्या पद्धतीने मग आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या पर्यंत ते सगळं प्रकरण नेलं आणि मग दुसऱ्या दिवशी डेप्युटी कलेक्टरनी मला फोन केला आणि मग तहसीलदारांचे फोन आले की साहेब हा इथला प्रॉपर शहापूर तालुक्याचा तहसीलदार म्हणतो की हा पाडा नक्की कुठे आहे साहेब, जायचं कसं, हे शोकांतिका आहे. म्हणजे मग मी त्यांना म्हटलं की नाही, मी काय सांगणार नाही, तू शोध, तुम्हाला शोधायचं ते. मग त्यांची काहीतरी यंत्रणा आली आणि त्या पद्धतीने मग त्यांना सगळ्यांना त्यांनी सामावून घेतलं. त्यानंतर अशा पद्धतीने म्हणजे खरोखर एक दयनीय अवस्था आहे की आज आपण स्वतंत्र म्हणतो की स्वतंत्र मिळून आम्हाला 75 अमृतमहोत्सवाच्या पुढे आम्ही गेलेलो आहोत, परंतु आज 70-78 वर्ष होऊन सुद्धा आज आपल्याकडे आज बिकट अवस्था आहे ग्रामीण भागामध्ये.
आज आम्ही बोधामृत म्हणून आम्ही आमचं मुखपत्र चालवतो आणि त्या माध्यमातून हे सगळे प्रश्न आम्ही मांडण्याचा प्रयत्न करतो आणि शासनाच्या दरबारी दाखवतो हे सगळं की बाबा आज समाजातली जी काय पूर्ण आहे, जी काय साधन संपत्ती आहे, ही फक्त 20% लोकांच्या फायद्याची आहे. 80% माणूस लोक जो आहे तो आपण असंच कुठेतरी खेड्यापाड्यात कुठेतरी राहतोय, आपण कसं तरी दिवस काढतोय त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने हे सगळी मांडणी आहे. आता मी गावित सरांचं ऐकलं मनोगत. गावित सरांचं माझं गंगाव साहेबांना सांगणं ते होतं की आपले असे कार्यक्रम करत असताना आम्ही एखादा अधिकारी वर्ग अधिकारी बोलवण्याचं कारणच असं असतं की आम्हाला त्यांच्याकडून प्रेरणा मिळाली पाहिजे की ही माणसं कशी घडली. आणि प्रत्येकाच्या तुम्ही जर गेलात खोलामध्ये तर प्रत्येक माणसाचा जो कोणी मोठा माणूस पदाधिकारी आहे त्याची कुठला तरी एक इतिहास आहे, भूतकाळ आहे आणि तो संघर्षातून आलेला आहे. आणि त्या संघर्षातून तो माणूस तिथपर्यंत कसा पोहोचला त्याचा अनुभव आपल्याला ऐकायला मिळाला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला आमच्यासारख्याला सगळ्यांना प्रेरणा मिळाली पाहिजे. तर गावित साहेबांचं आज त्यांनी जे काय अनुभव कथन केलं खरोखर धक्कादायक आहे आणि एक अभिमान वाटतो की गावित साहेबांसारखे मंडळी जी एवढ्या संघर्षातून जीवनात संघर्ष करून पुढे आली आणि या चांगल्या याच्या पदावर बसलेली आहेत. आज कसारासारखं आमच्या विशालजींनी म्हणाला की कसारा हा विभाग अत्यंत संवेदनशील विभाग आहे आणि तिथे कायदा सुव्यवस्था राखणं हे काही साधं काम नाहीये. तर मी गावित साहेबांचं खरोखर अभिनंदन करतो की चांगल्या पद्धतीने तुम्ही इथे काम करत आहात आणि यापुढे चांगल्या पद्धतीने तुम्ही काम कराल अशी आमची अपेक्षा आहे. आज दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही सगळे विद्यार्थी आहात. आज मला वाटतं चौथीपर्यंतची शाळा आहे सर, आणि सरांनी सांगितलं, धक्कादायक वाटलं मला की ही शाळा तर मला वाटतं जिल्हा परिषदची शाळा आहे आणि ह्या जिल्हा परिषदच्या शाळा चालवण्याकरता आज तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून मदत मागावी लागते. आज शिक्षणावरचा बजेट काय आहे, कसं काय आहे, त्याच्यावर काय आता सर आहेत म्हणून बोलतो, तुमच्या विद्यार्थ्यांसाठी हा विषय दुर्लक्षित करण्याचा नाहीये की बाबा मग तो जातो कुठे नक्की नेमका. एवढ्या पद्धतीने जर आपण हे करतो, प्रत्येक शैक्षणिक कर आम्ही भरतो, नोकरदार वर्ग आज 30% आमच्या पगारातून करतो, मग हा पैसा जातो कुठे? तरी आम्ही पण सर आमच्या पद्धतीने तुम्हाला एकदा आश्वासित करतो की आम्ही शाळेचं पूर्ण बघितलेलं आहे आणि आजही बघू आणि जे काय आमच्या पद्धतीने तुमच्या शाळेला हातभार लावता येईल निश्चितच आम्ही तो हातभार करून ही शाळाचा दर्जा सुधारण्यासाठी प्रयत्न करू. मला आणखीन एक विद्यार्थी सगळे जे जमलेले आहेत त्यांना सांगायचं होतं की जसं गावित साहेब इथे आपल्यासमोर बसले, त्यांनी त्यांचा अनुभव कथन केला, आपल्याला प्रेरणा मिळाली. गावित साहेबांनीही किंवा आमच्यासारख्यांनी त्यांच्याकडून प्रेरणा घेतली. अशा मंडळींचे फोटो इथे लावलेले आहेत बघा. याच्यातल्या कुठल्या विद्यार्थ्यांना बाबा माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी काय केलं,
कोण सांगणार?
महात्मा फुले असतील, तर कोणाला माहिती आहे की बाबा हे ज्या महापुरुषांचे जे फोटो आपण लावलेले आहेत, आज हे फोटो या लोकांचे का लागले गेले? आज आपल्यासारख्यांचे कुठे फोटो दिसत नाही, पण यांच्या सगळ्यांचे फोटो आपण जिकडे जाऊ तिकडे मिळतात. बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, सावित्रीबाईंचा फोटो लावलेला आहे, महात्मा गांधी आहेत आणि सगळ्यात महत्वाचा अब्दुल कलाम आहेत आपले मिसाईल मॅन. तर ह्या लोकांचे फोटो का लावले हे तुमच्या जिज्ञासा तयार झाली पाहिजे की बाबा हे मंडळी इथे का दिसत आहेत.
इथे बाकी कोणी का दिसत नाहीये? इथला आमदार, खासदार वगैरे कोणी आहे त्याचे फोटो दिसत नाही, का दिसतात इथे? किंवा इथे कोणी श्रीमंत माणूस?